बातमी भाजप संदर्भातील. उद्यापासून भाजपचं महाविजय तीन अभियान सुरू होणार आहे. राज्यातील मिनी विधानसभेसाठी भाजप आता रणशिंग फुंकणार आहे. आज मुख्यमंत्री, जिल्हाध्यक्ष, प्रदेश पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे बैठक घेणार आहेत आणि आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने विचारमंथन होईल, चर्चा करणार आहेत. आज मुख्यमंत्री, जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहे. उद्यापासून भाजपचे महाविजय अभियान हा उद्यापासून सुरू होणार आहे, ज्याला मार्गदर्शन हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis करणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश पदाधिकारी यांच्यासोबत बैठक घेणार आहेत. महापालिका निवडणुका आहेत आणि त्यामुळे महापालिका निवडणुकांमध्ये देखील भाजपला आपलं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी रणनीती आखण्यासाठी उद्या भाजपची ही बैठक असणार आहे, ज्याला मार्गदर्शन करतील मुख्यमंत्री Devendra Fadnavis. येणाऱ्या मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर या महापालिकांसाठी ज्या पद्धतीनं विधानसभेमध्ये भाजपला यश मिळालेलं आहे तसंच यश हे पालिकेमध्ये मिळावं यासाठी आता भाजपनं रणशिंग फुंकलंय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी मुंबईमधून जोडले गेलेले आहेत. मनोज, भाजप आता आगामी निवडणुकांसाठी सक्रिय झालेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती बैठकांचा सिलसिला सुरू झालाय, सविस्तर.
नक्कीच तेजस, आपण तर राज्यातील मिनी विधानसभेसाठी भाजप आता रणशिंग फुंकणार आहे. त्यासाठी आपण भाजपच्या महाविजय तीन पॉईंट शून्य अभियानात उद्यापासून देखील सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज भाजपचे सर्व जिल्हाध्यक्ष तसंच बघितलं तर प्रदेश पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार आहेत आणि आपण बघितलं त्यासोबत दुसरी देखील बैठक ते भाजपचे सर्व आमदार आणि मंत्र्यांसोबत घेणार. त्यामुळे दोन ह्या महत्वाच्या बैठका या आज संध्याकाळी आपण बघितलं शिर्डीमध्ये होणार आणि आपण बघितलं त्यानंतर उद्या दिवसभर भाजपच्या नेत्यांचे मंथन विचार हे देखील होणार आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे सर्वांना मार्गदर्शन करणार आहे. त्यामध्ये आपण चंद्रशेखर बावनकुळे देखील अधिवेशनाच्या पहिल्या सत्राची सुरुवात करतील. त्यानंतर राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा हे देखील निवडणुकीसाठी सर्व पदाधिकाऱ्यांना आपण बघितलं मार्गदर्शन करणार आहेत आणि आपण बघितलं पहिल्या सत्राचा समारोप केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या भाषणाने देखील होणार आहे आणि दुसऱ्या सत्रात मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे कानमंत्र हे कार्यकर्त्यांना देणार आहेत. त्यामुळे आज आणि उद्या महत्वाचा दिवस आहे भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी तसंच भाजपच्या पदाधिकाऱ्यांसाठी महत्वाचा आहे, कारण की जी आता महानगरपालिकेची निवडणूक येते त्यामध्ये पुन्हा एकदा भाजपचा झेंडा फडकवायचा. ज्या प्रकारे आपण बघितलं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झेंडा फडकवलेला आहे तसंच आपण बघितलं महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील भाजपचा झेंडा फडकवला, यासाठी आता भाजप तयारीला लागलेला आहे. तेजस.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.